मोझरी या ठिकाणी प्रहार नेते बच्चू कडू यानं शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन केलं होतं. 8 तारखेपासून जे आंदोलन भल्लंच लांबलं होतं. या आंदोलनाले महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणात लोकांचा, शेतकऱ्याचा, शेतकरी नेतेचा मोठा प्रतिसाद भेटला असून याची आता दखल महाराष्ट्र शासनानं गंभीररित्या घेतली आहे. विशेष म्हणजे या आंदोलनाच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणात शेतकरी एकवटले असून याले आता व्यापक स्वरूप प्राप्त व्हायच्या आधीच त्यावेळेस त्या ठिकाणी म्हणजे सरकारचे मोठे मोठे नेते आले आणि त्यानं चर्चा करून याच्यावर एक तोडगा काढला आहे. याविषयी नुकतीच आपले जे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखरजी बावनकुळे यानं काही प्रसार माध्यमासोबत चर्चा केली आणि एक महत्त्वपूर्ण बैठक आणि कर्जमाफीविषयी चर्चा करू असं त्यांनी सांगितलं आहे.
तर शेतकरी कर्जमाफीची जी आहे ती उच्चस्तरीय समिती तुम्ही नेमणार होते. उद्या 15वा दिवस होता, काय नेमकं स्टेटस आहे?
माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे 14-15 मागण्या आहेत तर 3 तारखेला 4 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे 8-10 मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे, याकरतासुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांनाही हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धनदांडग्याला द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
सर, एक तुमच्या